गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवले आहे शिंगाड्याच्या पिठाचा ढोकळा. उपवासाला चालणारा हा ढोकळा अतिशय उत्तम लागतो. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. मी इथे ही वाटी दाखवली आहे. या वाटीच्या मापाने एक वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे दही आणि त्याच वाटीने वाटीभर पाणी असं मी रात्रीच भिजत ठेवलं आहे. साधारण हे 7 ते 8 तास भिजवावं लागतं. आता थोडीशी कोथिंबीर आहे, दाण्याचा कूट घेतला आहे, दाणे भाजून मिक्सरला भरडून घेतले आहेत. सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, ओल्या खोबऱ्याचा किस सुद्धा चालतो. चिमटभर सोडा, थोडंसं तूप घ्यायचं आहे, स्वादानुसार मीठ, 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा बारीक तुकडे करून आणि थोडीशी जिरं. आता हे आपण मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची 2 घेतल्या आहेत, थोडंसं मीठ घ्यायचं आहे, आलं सगळं घ्यायचं आहे आणि थोडीशी जिरं, साधारण पाव चमचा जिरे पुष्कळ झाले. आता हे मिक्सरला फिरवून ओबडधोबड कूट करून घ्यायचं आहे. हे पहा, आता पुढची तयारी म्हणजे आपण ज्या ताटामध्ये ढोकळा करणार आहोत त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हे पहा, असं पीठ तयार झालं आहे. आता याच्यामध्ये आपण हे वाटण टाकून घेऊया. या वाटणामध्ये पण मीठ टाकलं होतं, त्या हिशोबाने आपल्याला हे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण शेंगाचा कूट टाकून घेऊया. मी इथे अर्धी वाटी घेतला आहे, तुम्ही हे आवडत असेल तर घ्या, नाही तर स्किप करू शकता, पण माझ्या मते 2 चमचे तरी घ्या, टेस्ट छान येते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊया, म्हणजे आपला ढोकळा छान मस्त लुसलुशीत असा तयार होईल. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता सगळ्यात शेवटी चिमटभर सोडा टाकायचा आहे. जस्ट आता आपण ठेवणार आहे वाफवायला, त्याच्या आधी टाकायचा. हे पहा, आता छान असं फेटून घ्यायचं आहे. पीठ छान फुललेलं आहे, पाण्याला इकडे उकळी पण आली आहे. आता त्याच्यावर मी ही ताट ठेवते आणि त्याच्यामध्ये हे ढोकळ्याचं मिश्रण टाकून घेते आणि आपल्याला हे जवळजवळ 12 ते 13 मिनिटं वाफवायला ठेवायचं आहे. मला इथे बरोबर 14 मिनिटं लागली आहेत. हे पहा, मस्त शिजलं आहे, अजिबात चिकटत नाहीये पीठ त्याला. हे पहा, कडा पण सुटलेल्या दिसत आहेत. आता हे आपण काढून घेऊया खाली.
आता त्याच्या वड्या कापून घेऊया. मी वड्या पाडून घेते, तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. आता फोडणी करूया आपण. त्यासाठी मी इथे 2 चमचे तूप घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतली आहे हिरवी मिरची. बाकीचं दुसरं तर आपण मोहरी वगैरे नाही टाकू शकत, कारण हे उपवासासाठी बनवतोय आपण. आता ही मिरची छान फ्राय झाली की आपण याची फोडणी या ढोकळ्यावर टाकून घेऊया. सगळीकडे पसरून घ्यायचा व्यवस्थित. वाटणामध्ये पण हिरवी मिरची घातलेली आहे, ते लक्षात राहू द्या. त्या हिशोबाने आपल्याला इथे मिरचीची फोडणी करायची आहे, नाहीतर जास्त तिखट होईल. हे पहा, आता याच्यावर मस्त खोबरं आपण पेरूया. ओलं खोबरं असेल तर उत्तम. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला जर चालत असेल तर कोथिंबीर वापरा, नाही तर स्किप करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.